स्पर्धा परीक्षेची तयारी व्यक्तिमत्व घडवते, जिल्हाधिकारी अमोल येडगे. युवा संवाद कार्यक्रमात एम पी एस सी गुणवंतांचा सत्कार व मार्गदर्शन. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या संकल्पनेतून राबवण्यात येणाऱ्या युवा संवाद या उपक्रमाच्या दुसऱ्या टप्प्यात एम पी एस सी परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयातील महाराणी ताराराणी सभागृहात झालेल्या या कार्यक्रमात स्पर्धा परीक्षेची तयारी, अभ्यास पद्धती, नियोजन आणि आत्मविश्वास याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. स्पर्धा परीक्षा सर्वांकडून जिंकली नाही तरी तयारी व्यक्तिमत्व घडवते, जिल्हाधिकारी अमोल येडगे. जिल्हाधिकारी येडगे यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन करताना सांगितले, स्पर्धा परीक्षेची तयारी प्रत्येक तरुणाला स्वयंशिस्त, ध्येय, नियोजन, संयम आणि आत्मविश्वास शिकवते. अभ्यास करताना प्लॅन ए आणि प्लॅन बी दोन्ही ठेवणे आवश्यक आहे. सर्व विद्यार्थी यशस्वी होतीलच असे नाही, पण प्रयत्न कधीही वाया जात नाहीत. प्रत्येकाची अभ्यास पद्धती वेगळी असते. इतरांकडून प्रेरणा घ्या, पण स्वतःची पद्धत तयार करा. स्पर्धा परीक्षेच्या तयारीत सातत्य आणि मानसिक संतुलन अत्यंत महत्त्वाचे आहे. येडगे यांच्या पुढाकारातून सुरू झालेल्या युवा संवाद मालिकेची सुरुवात I P S अधिकारी बिरदेव ढोणे यांच्या मार्गदर्शनाने झाली होती. या मालिकेत दर महिन्याला विद्यार्थ्यांसाठी विविध मार्गदर्शन सत्राचे आयोजन केले जाते. सोशल मीडियापासून दूर राहा. या प्रसंगी उपविभागीय अधिकारी प्रसाद चौगले यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा तयारीतील महत्त्वाचे मुद्दे सांगितले. ते म्हणाले, अभ्यास दरम्यान सोशल मीडियापासून दूर राहा. मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतो अशी घोषणा करत फिरण्यापेक्षा शांतपणे आणि प्रामाणिकपणे तयारी करा. मित्रांच्या दडपणात येऊन अभ्यासाचे मार्ग बदलू नका. एकाग्रता, नियोजन आणि सातत्य हेच यशाचे मुख्य सूत्र आहे. यशस्वी विद्यार्थ्यांची प्रेरणादायी मते. कार्यक्रमात एम पी एस सी यशस्वी विद्यार्थी अपूर्वा पाटील, सायली भोसले आणि सतेज पाटील यांनी आपले अनुभव सांगितले. पूर्वा पाटील: सातत्यपूर्ण अभ्यास, अपयशाला न घाबरणे आणि पुनरावृत्तीचे महत्त्व स्पष्ट केले. सायली भोसले: चांगला मार्गदर्शक असणे आणि अभ्यासात सातत्य ठेवणे आवश्यक असल्याचे सांगितले. सतेज पाटील: आत्मविश्वास आणि नियमिततेने परिश्रम करण्याचा सल्ला दिला. विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना मार्गदर्शन. कार्यक्रमाच्या अखेरीस विद्यार्थ्यांनी विविध प्रश्न विचारले. यावर जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी आणि यशस्वी विद्यार्थ्यांनी संयम संयमीपणे मार्गदर्शन केले. Vedika news प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.